पन्हाळा तालुक्यातील बच्चे सावर्डे परिसरात पावसानं जोर धरला असून वारणा पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे परिणामी सावर्डे मांगले येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पूर्णतः पाण्याखाली गेला आहे वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले हा बांधारा तिसऱ्यांदा पुराच्या पाण्याखाली गेला आहे त्यामुळे या बांधाऱ्यावरून होणारी कोल्हापूर सांगली या दोन्ही जिल्ह्यातील वाहतूक बंद झाली आहे यावर्षी मे महिन्यापासून अवकाळी वळीव पावसाचा जोर सुरू असून जूनपासून मान्सूनच्या संततधार पावसामुळे छोटे मोठे ओढे नाले ओसंडून वाहू लागले आहेत त्याचा परिणाम म्हणून वारणा नदी पात्राबाहेर गेली आहे दरम्यान बच्चे सावर्डे परिसरात पावसाने जोर असून वारणा पाणी पातळीत मोठी वाढ झाली परिणामी सावर्डे मांगले येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पूर्णतः पाण्याखाली गेला आहे वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले हा बंधारा तिसऱ्यांदा पुराच्या पाण्याखाली गेला आहे त्यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी सांगली या दोन्ही वाहतूक बंद आहे तर नदीकाठची शेती पिके व मळे पाण्याखाली केली असून नुकसान होण्याची शक्यता वाटली आहे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलं आहे बंदऱ्यावर किंवा नदीपात्राजवळ जाणे टाळावे जनावरे सुरक्षित स्थायी हलवावीत असे आवाहन करण्यात आलं आहे